शेतकरी संपाच्या दुसऱ्या दिवशीही मनमाड येथे पुणे इंदोर महामार्गावरती रास्ता रोको सुरू आहे. शेतकरी संपाच्या दुसऱ्या दिवशीही शेतकरी रस्त्यावर उतरले. संतप्त शेतकऱ्यांनी मनमाड येथे पुणे इंदोर महामार्गावर रास्ता रोको करून रस्त्यावर दूध ओतले. यावेळी शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत सरकारचा निषेध केला. शेतकऱ्यांच्या संपामुळे सांगली भाजीपाला मार्केटमध्ये भाजीपाल्यांचे दर कडाडले आहेत. सामान्य नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. एक जून पासून महाराष्ट्रातील सर्व शेतकरी संपावर गेले आणि शहरामध्ये शेतामध्ये जो पिकणारा माल आहे तो पाठवण्यास बंद केल्यामुळे सांगली भाजीपाला मार्केटमध्ये भाजीपाल्याचे दर गगनाला भिडले आहेत. कोथिंबीर दहा रुपयांची पेंडी तीस रुपये तर वांगी, टोमॅटो, कांदा आणि भाजीपाला यांचे दर दुपटीने वाढले आहेत. मार्केटमध्ये जो माल शिल्लक आहे तो माल व्यापारी दुपटीने विकत आहेत. या आंदोलनात आणि सरकारच्या नाकर्तेपणामुळे मात्र सर्वसामान्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांचे आर्थिक बजेट कोलमडले आहे. याचा फटका सर्वसामान्य जनतेला बसत आहे. शासनाने यावर त्वरित तोडगा काढला पाहिजे असे नागरिकांचे मत आहे.
कालपासून शेतकऱ्यांचं संप चालू आहे. माल बाहेरगावी पाठवायला देत नाहीत शेतकरी. यामुळं काय आहे, आता सीझन चालू, लग्न सराईचं सीझन चालू आहे आणि मालांचं खप जादा आहे आणि आवक कमी झाल्यामुळं रेट भयानक वाढले. गेल्यापेक्षा दुप्पट तिप्पटीने दर वाढलेत आणि सामान्य लोकांना याचा फार त्रास होतो आहे. व्यापारी काय आपला काय असेल ते माल जे खरेदी करतात त्या खरेदी करण्यावर ते आपलं पर्सेंटेज लावून विक्री करतात. सामान्य गिरायकाला त्याचं फार मोठा नुकसान सोसावं लागतं आहे. जादा किंमत देऊन माल खरेदी करावं लागतं आहे. लग्न सराईचं सीझन आहे, सुट्ट्याचा सीझन आहे, यामध्ये सामान्य नागरिकांचा फार हाल होतो.
एक सामान्य नागरिकच आहे. आज भाजी करा आठवड्यातनं एक दोन वेळा भाजी खरेदी करण्यासाठी येतो. ते आता भाजी खरेदी करताना शेतकऱ्यांचा संप असल्यामुळे आता रेट वाढलेले आहे. डबल डबल काही ठिकाणी टिबलसुद्धा झालेले आहे काही भाज्या. त्यामुळे सा आमच्यासारख्याच नागरिकाला ते परवडत नाही. आणि आज प्रपंच चालवायचा काय, नोकरी करायच्या काय, हे करायचं, हे पण बजेट बसत नाही.